नमस्कार मित्रांनो, मराठी व्याकरण अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. 2014 साली झालेल्या CTET परीक्षेबाबत किंवा CTET परीक्षेची जे काही मराठी भाषा होती तर त्या मराठी भाषेची ज्यांनी दुसरी भाषा मराठी निवडली होती तो पेपरचे आज आपण अध्यापनशास्त्रावर आधारित 15 प्रश्न बघणार आहोत. यापूर्वी देखील मी सांगितले होते की जे काही गद्य उतारा असेल किंवा कविता असेल यावर आधारित आपण नंतर व्हिडिओ ज्यावेळेस परीक्षा जवळ येईल त्यावेळेस आपण त्याचा सराव करणार आहोत. परंतु सध्या भाषा अध्यापन हे खूप महत्त्वाचा घटक असून त्या भाषा अध्यापनशास्त्रावरील आपण व्हिडिओ सुरुवातीला करणार आहोत. त्यानुसार तुम्हाला देखील एक योग्य प्रकारे ते व्हिडिओ बघून तुम्हाला तो घटक समजून घेण्यास मदत होईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील त्याची मदत होईल. तर आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, शिकविलेल्या पाठ्यांश विद्यार्थ्यांनी स्वतःच्या भाषेत सांगणे या मूल्यमापन तंत्रास काय म्हणतात? माहिती मिळवणे, सारांश सांगणे, परत सांगणे की एकत्रित करणे. शिकवलेला पाठ्यांश विद्यार्थ्याने स्वतःच्या भाषेत सांगणे म्हणजे काय, ते त्याला ते पूर्णपणे तो पाठ्यांश असेल तर तो कळालेला आहे आणि त्यानुसार तो आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजेच काय तर आपल्याला एक सारांश तो सांगत आहे. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, जर विद्यार्थ्यांनी तणावाखाली असेल, काळजीत असेल, ज्ञानग्रहणशील अवस्थेत नसेल तर या परिस्थितीत कोणता अडथळा म्हणता येईल? संज्ञान, संज्ञान, भावनात्मक, शारीरिक आणि संज्ञानात्मक क्षेत्र. तर या ठिकाणी याला आपण भावनात्मक म्हणजेच ती कुठल्याही प्रकारे जी भावनाशील किंवा कुठल्या प्रकारे कोणतेही घटक समजून घेण्याच्या अवस्थेत नसेल तर काळजीत असेल किंवा कोणत्याही तणावाखाली असेल तर भावना ज्या आहे, इमोशन्स जे आहे त्यामध्ये तो अडथळा तिला निर्माण होत आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे, भावनात्मक. पुढचा प्रश्न आहे, इयत्ता 5वीच्या लेखी परीक्षेत विद्यार्थ्यांनी एखाद्या विषयावर आपले मत मांडणे आणि वाचकावर छाप पाडणारी भाषा वापरणे या लेखन कौशल्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणतं आवश्यक आहे? आता विद्यार्थी कितवीचा आहे तो गरजेचा आहे आपण ओळखणे. तर इयत्ता 5वीचा विद्यार्थी आहे आणि लेखी परीक्षेमध्ये त्याने एखाद्या विषयावर स्वतःचे मत मांडले आहे आणि जो वाचक आहे त्याच्यावर छाप पाडणारी किंवा प्रभाव पाडणारी भाषा त्या ठिकाणी वापरलेली आहे. मग या लेखन कौशल्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणते आवश्यक आहे? पहिला पर्याय आहे तपशीलवार वर्णन करणे, वाचकाला पटेल अशा भाषेत वर्णन करणे, मार्गदर्शक सारांश देणे आणि पाल्हाळिक वर्णन करणे. तर पाल्हाळिक वर्णन म्हणजे काय, तर अतिरिक्त जे गरजेचे नाही अशा विषयावर त्या ठिकाणी बोलणे. तर या ठिकाणी आपल्याला वाचकाची जी काही कृती आहे किंवा वाचकावर छाप पडणारी भाषा आहे, भाषा वापरलेली आहे म्हणजेच काय, तर वाचकाला पटेल अशा भाषेत त्याने वर्णन केले आहे. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांची विचार प्रक्रिया वाढवण्यास मदत करतात? विचार प्रक्रिया म्हणजे काय, तर एखादी घटना ते बघून किंवा एखादा प्रसंग बघून त्यावर स्वतःचं मत प्रदर्शित करणे, विचार मांडणे, त्यालाच आपण विचार प्रक्रिया असे म्हणतो. तर कशावरून विचार प्रक्रिया विद्यार्थ्याची वाढेल? पहिला आहे वैयक्तिक प्रतिसाद प्रश्न, बद्ध प्रश्न, परिस्थितीजन्य प्रश्न आणि फक्त पाठ्यक्रमावर आधारित प्रश्न. आता त्यांची विचार प्रक्रिया वाढवायची आहे म्हणजेच काय, तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण सांगू शकू की वैयक्तिक प्रतिसाद प्रश्न. वैयक्तिक प्रतिसाद प्रश्नामध्ये काय येईल, तर समजा तुम्हाला काय वाटतंय, उदाहरणार्थ पर्यावरणावर एखादा घटक असेल तो आपण शिकवला किंवा एखादी समस्या असेल, प्रदूषण असेल, यावर तुम्ही उपाय सुचवा, अशा प्रकारे ज्यावेळेस आपण प्रश्न विचारतो त्यावेळेस विद्यार्थी स्वतःच त्या ठिकाणी त्या समस्येवर काहीतरी उपाय सांगण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजेच तो स्वतः प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करत असतो. अशा प्रकारच्या प्रश्नालाच वैयक्तिक प्रतिसाद प्रश्न असे म्हटलं जातं. मग असं वैयक्तिक प्रतिसाद रिस्पॉन्स देत असतानाच त्याची विचार प्रक्रियेला चालना भेटणार आहे, म्हणजेच त्याची विचार प्रक्रिया काय होणार आहे, तर वाढीस लागणार आहे. पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, वक्त्याचे म्हणणे समजण्यासाठी जाणीवपूर्वक विचार केला गेला पाहिजे, हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या शब्दरचनेसाठी अचूक लागू पडेल? वक्त्याचे म्हणणे समजण्यासाठी. पर्याय क्रमांक 1 आहे चेतन अध्ययन पद्धती, दुसरा आहे अन्योन्य क्रिया क्षमता, निष्क्रिय श्रवण आणि सक्रिय श्रवण. तर यापैकी योग्य उत्तर आहे सक्रिय श्रवण. तर सक्रिय श्रवण म्हणजे काय, तर आपण एकदम परफेक्टली त्या ठिकाणी ते ऐकलेलं आहे. वक्ता आणि ऐकणारा असतो श्रोता, बोलणारा असतो वक्ता. मग वक्ता काय बोलतो हे आपल्याला केव्हा कळेल किंवा त्याचं म्हणणे समजण्यासाठी जाणीवपूर्वक विचार कोणता केला पाहिजे, तर सक्रिय श्रवण. ज्यावेळेस आपण व्यवस्थित तो ऐकू तेव्हाच तो घटक आपल्या लक्षात येईल. कारण निष्क्रिय जर आपण ऐकलं तर त्या किंवा आपलं त्या ठिकाणी लक्ष नसलं, कॉन्सन्ट्रेशन नसलं तर आपण ते ऐकू शकणार नाही. म्हणून सक्रिय श्रवण ही त्या ठिकाणी योग्य लागू होणार आहे. पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, भाषा शिक्षणशास्त्रामध्ये पाठ्यक्रमावर आधारित व्याकरणाचे यथार्थ दर्शन कसे घडवाल? आता व्याकरणाचे यथार्थ दर्शन म्हणजे त्याचा अर्थ कशा प्रकारे तुम्ही घडवाल किंवा व्याकरण कशा प्रकारे त्याला समजून सांगाल. पर्याय 1 आहे समजण्यास सोप्या पद्धतीचे व्याकरणाचे अध्यापन करून, अचूकपणासाठी ध्वनिमुद्रित संभाषण ऐकवून, वाचन आणि श्रवण या ग्रहण कृतीद्वारे व्याकरणाचे ज्ञान देऊन, सरावावर जास्त भर न देता व्याकरण आणि लेखन यामधील संबंध स्पष्ट करून. यापैकी आपल्याला विचारलेलं आहे. तर यापैकी 4 पर्यायांपैकी योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, वाचन आणि श्रवण ग्रहण कृतीद्वारे व्याकरणाचे ज्ञान देऊन, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे, ग्रहण कृतीद्वारे व्याकरणाचे ज्ञान देऊन. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या विशिष्ट गरजांसाठी भाषाविषयक कौशल्य वाढवणे तसेच त्याच्या वर्गातील वर्तनाशी सुसंगत अशी अध्ययन पद्धती राबवली जाते. मग या अध्ययन पद्धतीस कोणती अध्ययन पद्धती म्हणता येईल? अनुशासित, सृजनात्मक, आकलनात्मक की सर्वसमावेशक? तर यामध्ये आपल्याला विचारलेले बघा, विद्यार्थ्यांच्या विशिष्ट गरजांसाठी भाषाविषयक कौशल्य वाढवणे तसेच त्याच्या वर्गातील वर्तनाशी सुसंगत अशी अध्ययन पद्धती वापरली जाते. मग या पद्धतीला कोणती पद्धती, अध्यापन पद्धती त्या ठिकाणी आपण म्हणू? तर त्याला म्हणता येईल सर्वसमावेशक पद्धती, अध्ययन पद्धती. सर्वसमावेशक म्हणजे सर्वांना समान संधी उपलब्ध करून सर्वांना समान पद्धतीने त्या ठिकाणी शिकवणे म्हणजे त्याला सर्वसमावेशक अध्ययन पद्धती म्हणतात. 2021 आणि 2022 या वर्षी देखील CTETमध्ये सर्वसमावेशक पद्धतीवर 2 ते 3 प्रश्न मराठी भाषेमध्ये आलेले आहे. म्हणजे जुन्या म्हणजे वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकेमध्ये सर्वसमावेशक हा घटक असतोच, त्यामुळे त्याचा चांगला अभ्यास तुम्ही करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, एका शिक्षिकेने आपल्या तासाला शिकवताना स्क्रीन रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ एडिटिंग कार्यक्रमाचा वापर केला आणि विद्यार्थ्यांना त्यावर आधारित गृहपाठ दिला. त्यामुळे विद्यार्थी स्वयं अध्ययनासाठी प्रवृत्त होतील, स्वतःला आवडणाऱ्या विषयाचा शोध घेतील, नेमून दिलेल्या पाठ्यक्रमाचे अध्ययन करणार नाहीत आणि विषयाचे अगदी वेगळ्या पद्धतीने सादरीकरण करतील. तर यामध्ये आपण पर्यायावरून जरी गेलो तरी नेमून दिलेल्या पाठ्यक्रमाचे अध्ययन करणार नाही ही गोष्ट म्हणजे नाहीत म्हणजेच काय, तर निगेटिव्ह हा प्रश्न ऑप्शन त्या ठिकाणी आपला कमी होतो. मग राहिलेल्या तीनच प्रश्नांचा आपल्याला विचार करायचा, तीनच पर्यायाचा त्या ठिकाणी विचार करायचा आहे. तर यामध्ये आहे योग्य उत्तर की स्वयं अध्ययनासाठी प्रवृत्त होतील आणि स्वतः अध्ययन करण्यासाठी त्या ठिकाणी ते प्रयत्न करतील. का करतील स्वतः अध्ययन? कारण जे काही व्हिडिओ एडिटिंगचं जे काही कार्य आहे, व्हिडिओ एडिटिंग करण्याचा कार्यक्रम वापर केला, रेकॉर्डिंग पण त्यांनी केली आणि स्क्रीन रेकॉर्डिंग तसेच व्हिडिओ पूर्ण एडिटिंग केला. यामुळे विद्यार्थ्याला स्वतः काहीतरी शिकायला भेटलं, म्हणून तो स्वयं अध्ययनासाठी त्या ठिकाणी प्रवृत्त होणार आहेत. पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याला आपली मते अचूकपणे मांडता यावीत, त्याविषयी इतरांना व्यक्त केलेले विचार त्याला समजावेत आणि त्याने वाचलेल्या पाठ्यभागाचे त्याला अचूक विश्लेषण करता यावे म्हणून लक्ष्य भाषेचा वापर करताना लक्ष्य भाषेमध्ये मातृभाषेतील शब्दांचा वापर करावा, लक्ष्य भाषेतील व्याकरणविषयी नियमाचे स्मरण ठेवावे, योग्य भाषा रचनेचा वापर करावे आणि भरपूर शब्दभंडार वापरावे. आता त्या ठिकाणी लक्ष्य भाषा काय हे आपल्याला समजण्या अगोदर गरजेचे आहे. लक्ष्य भाषा म्हणजे जी भाषा आपण शिकत आहोत. उदाहरणार्थ मराठी आपली मातृभाषा आहे आणि इंग्रजी भाषा आपण शिकतोय, म्हणजेच आपली लक्ष्य भाषा कोणती होणार आहे तर इंग्रजी होणार आहेत आणि मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे. मग इथे काय सांगितलेलं आहे तर विद्यार्थ्याला आपली मते अचूकपणे मांडता यावीत. मग हे करण्यासाठी तीन पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. तर योग्य पर्याय आहे की योग्य भाषा रचनेचा वापर करावा. भाषा रचना म्हणजेच काय, तर स्ट्रक्चर आहे लँग्वेजचं, ते योग्य पद्धतीने त्या ठिकाणी वापरावी आणि विद्यार्थ्याला ते अधिक सोयीचे ठरेल इतर पर्यायापेक्षा. म्हणून तिसरा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, द्वैभाषिक अध्यापन पद्धतीमध्ये शिक्षक फक्त लक्ष्य भाषेतच बोलतात, वर्गातील विद्यार्थी त्याच भाषेत बोलतात, शिक्षक विद्यार्थी बोलत असलेल्या भाषेत बोलतात आणि शिक्षक लक्ष्य भाषा आणि विद्यार्थी बोलत असलेली भाषा या दोन्ही भाषेत बोलतात. लक्ष्य भाषेवरील आधारित प्रश्न आहे. मग कोणती द्वैभाषिक अध्यापन या ठिकाणी सांगितलेलं आहे, तर याचं योग्य उत्तर आहे की शिक्षक लक्ष्य भाषा आणि विद्यार्थी बोलत असलेली भाषा या दोन्ही भाषा बोलतात, जेणेकरून द्वैभाषिक त्या ठिकाणी अध्यापन पद्धती हा उपयोगी ठरेल, कारण द्वैभाषिक दिलेला आहे आणि अध्यापन पद्धती दिलेली आहे. म्हणून शिक्षक जी काही भाषा बोलतात आणि विद्यार्थी जी काही भाषा बोलतात या दोन्ही भाषेमधूनच ती भाषा त्यांना अधिकाधिक समजण्यास मदत होईल. पुढचा प्रश्न आहे, खालील विधानांपैकी सत्य विधान कोणते? चार सेंटेन्स या ठिकाणी दिलेले आहे. अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुधारण्यासाठी सारांश चाचण्याचा वापर केला जातो. संस्कारक्षम मूल्यमापनामुळे विद्यार्थ्याची उत्तम, मध्यम, सर्वसाधारण अशी विभागणी करता येते. सर्व संस्कारक्षम कृत्य मूल्यमापनासाठीच असतात आणि पाठ शिकवताना विद्यार्थी पाठ शिकवल्यानंतर केलेले संस्कारक्षम मूल्यमापन परिणामकारक ठरते. यातील सत्य विधान आपल्याला शोधायचं आहे. तर पहिला पर्याय, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुधारण्यासाठी सारांश चाचण्याचा वापर केला जातो. यापैकी दुसऱ्या देखील चाचण्या आपण घेऊ शकतो, म्हणून हे विधान सत्य नाही. संस्कारक्षम मूल्यमापनामुळे विद्यार्थ्याची उत्तम, मध्यम आणि सर्वसाधारण अशी विभागणी करता येते. तर फक्त संस्कारक्षम मूल्यमापनामुळे नसून दुसऱ्या मूल्यमापनाच्या पद्धती वापरून सुद्धा ते आपण करू शकतो. पुढचा पर्याय, सर्व संस्कारक्षम कृत्य मूल्यमापनासाठीच असतात, तर नाही, फक्त त्याचा वापर आपण मूल्यमापनासाठी करत नाही. मग राहिलेला पर्याय आहे, पाठ शिकवताना किंवा पाठ शिकवल्यानंतर केलेले संस्कारक्षम मूल्यमापन परिणामकारक ठरते. हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे, पर्याय क्रमांक 4, जे सत्यविधान आपल्याला ओळखायचे होते. पुढचा प्रश्न आहे, या वयोगटातील विद्यार्थ्यावर शिकवल्या जाणाऱ्या भाषेचा सर्वात जास्त परिणाम होतो आणि विद्यार्थी ती संपूर्ण भाषा अर्थासकट आत्मसात करण्याचा प्रयत्न करतात. 1 ते 4 वर्ष, 15 ते 17 वर्ष, 10 ते 14 वर्ष आणि 9 ते 12 वर्ष. मग कोणता वयोगट त्या ठिकाणी योग्य भाषा अर्थासकट त्या ठिकाणी आत्मसात करू शकतो? तर याचं योग्य उत्तर आहे 15 ते 17. म्हणजे त्यांना अर्थ देखील समजतो आणि आत्मसात देखील ते करत असतात. पुढचा प्रश्न आहे, द्वितीय भाषेची क्षमता सवयीच्या पातळीवर असणे याचा अर्थ शब्द, उच्चार समूह आणि अर्थ शिकवणे, स्थानिक लोक ज्या पद्धतीत बोलतात त्याच पद्धतीत बोलणे, संभाषणामध्ये जी वाक्यरचना वापरली जाते तिच्या मूलभूत संकल्पना लक्षात ठेवणे, योग्य तो शब्दसंग्रह आणि वाक्यविचार लक्षात घेऊन वाक्य तयार करणे. तर याचा योग्य जे काही द्वितीय भाषेची जी काही क्षमता आहे तर ती सवयीच्या पातळीवर असणे याचा अर्थ आहे की योग्य तो शब्दसंग्रह आणि वाक्यविचार लक्षात घेऊन वाक्य तयार करणे. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. लक्ष्य भाषेचे व्याकरण शिकवताना प्रशिक्षणार्थीकडून उच्च क्षमतेची आवश्यकता असते. पाठ्यक्रमाचे निरीक्षण करणे आणि भाषा ही विशिष्ट नियमावर आधारित आहे याबाबतची जाणीव निर्माण करणे आवश्यक असते. विद्यार्थ्यांना भाषा वापरण्यास उद्युक्त करणे आवश्यक असते आणि व्याकरण शिकण्यासाठी तांत्रिक मदत आवश्यक असते. मग लक्ष्य भाषेचे व्याकरण शिकवताना लक्ष्य म्हणजेच काय, जी नवीन भाषा आपण शिकत आहे तिला लक्ष्य भाषा असे म्हटले जाते. मग म्हणजे जी मातृभाषेच्या व्यतिरिक्त आहे ती. पाठ्यक्रमाचे निरीक्षण करणे आणि भाषा ही विशिष्ट नियमावर आधारित आहे याबाबतची जाणीव निर्माण करणे हे गरजेचं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आणि शेवटचा, या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे. नैदानिक कसोट्यांचा वापर करून, नैदानिक म्हणजेच काय तर निदान करणे. नैदानिक शब्दाचा अर्थ आहे निदान करणे म्हणजेच ओळखणे. नैदानिक कसोट्यांचा वापर करून लेखन वाचन अक्षमतेच्या बाबतीत मिळालेली माहिती या ठिकाणी वापरण्यात येते. पालक समुपदेशन, सुधारित अध्यापन पद्धती, विद्यार्थी समुपदेशन की महत्त्वाच्या संकल्पनाचा सराव. हा प्रश्न मी तुमच्यासाठी देत आहे. शेवटचा प्रश्न आहे जो की त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे की नैदानिक कसोटी म्हणजे जे निदान करतो आपण तर त्या कसोट्यांचा वापर लेखन वाचन अक्षमतेच्या बाबतीत मिळालेली माहिती कोणत्या ठिकाणी त्या ठिकाणी वापरलेली जाते. पालक समुपदेशन, सुधारित अध्यापन पद्धती, विद्यार्थी समुपदेशन की महत्त्वाच्या संकल्पनाचा सराव. तर यापैकी कुठल्या नेमकं कुठला पर्याय आहे हे तुम्ही कमेंटद्वारे त्या ठिकाणी सांगायचं आहे. हा प्रश्न फक्त तुमच्यासाठी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचप्रकारे व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.